तर नमस्कार मित्रांनो, चला सर्व शेतकऱ्यांसाठी परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा बघा, हा आहे कापसाचा प्लॉट. तर बघू शकता मित्रांनो, अशा रीतीने या कापसाच्या प्लॉटची वाढ होत नाही आहे आणि ह्या कापूस जास्तीत जास्त खचत चाललेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, या कापसाची वाढ करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे खते वापरतो, पण योग्य खत हे कोणते वापरावं हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर चला बघूयात ते कोणते खत आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे खत आहे. तुम्ही म्हणसाल हे खत नेमकं कोणतं आहे आणि कोणत्या कंपनीचं आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला त्या खताची आपण बॅगसुद्धा दाखवूयात. तर हे बघा मित्रांनो, ही ती बॅग आहे खताची. या बॅगचं नाव आहे 2424. हे मित्रांनो 1700 रुपयाची बॅग आहे, जी तुम्ही तुमच्या कापसाला वापरू शकता, जेणेकरून कापसाची वाढ लवकरात लवकर होईल आणि कापूस सुधारण्यास मदत होईल. तर मित्रांनो, हे बघा, ही बॅग आहे, तुम्ही तुमच्या कापसाला वापरा. आणि हा बघा मित्रांनो, हा आहे आपला दुसरा प्लॉट, जो आपण एका महिन्या पहिले पहिल्या प्लॉटपेक्षा एका महिन्याने याची लवकर लागवड केलेली आहे. आणि हा प्लॉट आपण बघू शकता कशा प्रकारे या प्लॉटची वाढ झालेली आहे. आणि हे बी आपण आणलेलं आहे आंध्रामधून. तर बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे याला पाते व फुले लागायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, हे पाते लागायला सुरुवात झालेली आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.